सर्वप्रथम मराठवाड्यातील सर्व तमाम नागरिकांना मी मराठवाड्या मुक्तीसंग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आपला मराठवाडा हा निजामाच्या तावडीतून मुक्त झाला आणि खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाला. मित्र हो, या देशाला, आपल्या भारत देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळाले, पण आपला मराठवाडा हा निजामाच्या तावडीत होता. म्हणजे हैदराबाद नावाचं ज्यावेळेस संस्थान होतं मीर उस्मान अली निजाम याचं, आणि मग हा आपल्या भारतात विलिनी विलिनीकरणासाठी तयार नव्हता आणि म्हणून त्याचा सेनापती जो होता कासिम रजवी रजाकार यानं त्यावेळेस तिथल्या सैन्याच्या साह्यानं या मराठवाड्याच्या प्रांतावर प्रचंड अन्याय अत्याचार केले. आणि मग या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी इथल्या तमाम नागरिकांना स्वातंत्र्य मिळावं ही त्यांची अर्थ मागणी होती. आणि मग सरदार वल्लभभाई पटेल यांनी इथले जे काही क्रांतिकारक होते, गोविंदभाई श्रॉफ, अक्रू वाघमारे असतील, स्वामी रामानंद तीर्थ असतील, यांच्या नेतृत्वाने मराठवाड्यामध्ये खरोखर एक मोठी चळवळ या ठिकाणी उभी राहिली. आणि मग या ठिकाणी पोलीस ॲक्शन घेणं आपल्या देशाच्या भारत सरकारचे गृहमंत्री, संरक्षण मंत्री श्री वर सरदार वल्लभभाई पटेल यांना या ठिकाणी भाग पडलं. आणि मग या ठिकाणी तीन दिवस पोलीस ॲक्शनद्वारे रजाकारांना शरण पत्करावं लागलं आणि खऱ्या अर्थाने मराठवाडा हा देशाला स्वातंत्र्य मिळून तेरा महिने उशिराने हा प्रांत मुक्त झाला. मित्र हो, जर सरदार वल्लभभाई पटेल यांनी त्याकडे जर एवढी मोठी भूमिका घेतली नसती तर आज कदाचित आपल्या देशामध्ये मध्यवर्ती हा भूभाग एक दुसऱ्या राष्ट्राची मागणी करणार होता आणि या देशासाठी फार मोठा घातक ठरणार होता. आणि म्हणून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा सुवर्ण दिवस भारताच्या इतिहासात आहे, तर तेवढाच सुवर्ण दिवस हा आपल्या मराठवाड्याच्या इतिहासामध्ये गणला जातो. धन्यवाद.
Very good.